बस झाला.
असू दे.
तर जसं गेले दोन तीन व्लॉग्स मी सांगते, पुष्करच्या मामाकडे गणपती बाप्पा असतात आणि आज तिथे आहे हरतालिकांचं पूजन, त्यासाठी मस्त तयार झालोत आणि आता निघालोत. हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर मामाच्या घरी फायनली पोहोचलेलो आहोत आणि हरतालिकेची पूजा सकाळी झालेली आहे, कारण या सगळ्या मावश्या लवकर आल्या होत्या. फक्त माझं व्हायचं राहिलेलं आहे. नम्रता वहिनी सुद्धा आत्ता आली आहे, सो आता आम्ही पटकन पूजा करून घेतो.
आणि सगळ्या मावशा मावशांची तयारी सुरू आहे. नम्रता वहिनी सुद्धा आली आहे आणि आता त्या येस मालू मावशी आली आहे.
हॅलो. अरे पुष्कर, अरे काय हाय,
विसरलास मावशीला?
मुख्य विसरला आम्हाला तू, मुख्य आम्हाला विसरलास की काय?
हा नाही असं नाही, परवा मावशी रेखा मावशीकडे गेलो होतो आणि मालू मावशी सुद्धा आहे.
आणि आम्ही अशा असू तेव्हा कळेल आम्ही किती सेम दिसतो ते.
फक्त मोठी मावशी आली नाहीये, ती उद्या येईल मला वाटतं ती.
आम्ही तिघी इथे हजर झालेलो. क्या बात आहे, मस्त मस्त.
येस, तिघी बहिणी आज भेटलेल्या आहेत गणपती.
सगळे स्वयंपाकाच्या मूडमध्ये आहोत एकदम छान.
येस
म्हणजे उपवास सगळ्यांचे आहेत, पण सगळेच जण म्हणतात हळूहळू की भूक लागली, भूक लागली, भूक लागली.
भूक लागली.
त्यामुळे ती तयारी चालू आहे जोरदार.
येस,
राहू वाट बघतोय दादांची ना. राहू खेळायचंय आता येतील.
दादा आले नाही आहेत राहूचे, खेळायचे आहेत, येतील आता दादा. आणि मोठी मावशी सुद्धा आलेली आहे आणि आता सगळ्या बहिणी एकत्र जमल्या आहेत फायनली.
त्याला केवढं लोकांचं पोट साठ
ती वार पण विसरून गेली. मी तीस मध्ये
साठ रुपये पाव. हो अगं, आता महाग.
कसली आहे?
छान आहेत ना,
मस्त आहे.
काय
मस्त.
फोटो दाखवले
नवरात्रपर्यंत वगैरे छान राहतो ना.
हे काय आहे?
सगळं केलं केलं बरं झालं, पण छान वाटत असेल.
काय आहे? बिल तिकीट आहे ते वाटतं, मी घेऊ एक.
आणि
आणि आता सुरू होते हरतालकांची आरती.
हरतालिकांची आरती झालेली आहे आणि आता आम्ही फराळ करणार आहोत. सगळ्यात आधी देवांसमोर नैवेद्य दाखवून घेते आणि मग फराळ करायला बसतो. त्या दिवशी ट्राय करत राहशील का?
आता मी देवांसमोर नैवेद्य दाखवून घेते.
दाखवायला.
आहे तिने टाकत हे बघ इकडे, हे बघ.
ज्यांचा उपास नाहीये त्यांच्यासाठी केली आहे वाटाण्याची उसळ, तोंडलीची भाजी, पोळ्या आणि उपासाचं इथे केलंय खिचडी, बटाट्याची भाजी, काकडीची कोशिंबीर, केळ्याची कोशिंबीर आणि हे दही. मस्त जेवण झालंय आणि इथे गप्पा मारतायत सगळे, मावशा, वहिनी, अंकिता बसली आहे, आई,
ए चहा कोणी ठेवते का? मुलांची मज्जा चालू आहे. गौरी.
मुलांची मस्ती सुरू आहे.
हाय फ्रेंड्स, तर आता
काय friends?
Hi friends, so
Hi friends,
A
welcome so welcome to my new
कुठले friends?
माझे फ्रेंड्स पार्टी आहेत, पार्टी.
channel.
आता झकास चहा पाहिजे.
झालं.
आ आहे.
कोण ठेवते चहा? नम्रता.
अंकिता की नम्रता?
नम्रतासाठी अंकिता.
दोघी चहा काय
दोन दोन सुना आहेत, त्यामुळे
हा,
दोघींनी मिळून करा.
दोन दोन सुना आहेत म्हटलं करावं चहा.
दोघी सुना दोघी चहा करतील आता मस्त पैकी आम्हाला.
एकीने दूध तापवूया, एकीने चहा ठेवूया,
एकीने चहा ठेव. आता आमच्यापासूनच बस बस, मग काय.
एकीने आलं किसूया, एकीने चहा पावडर घालूया.
सासवांवर सासवांवर जर काही राग असेल तर आलं जास्त टाकलं जाईल.
आलं चालेल. आणि दूध कमी घेऊन टाका.
कोरडा चहा देऊया.
चला मस्त चहा घेऊ.
आणि हे आमचं गणपती डेकोरेशन आणि काहीतरी काका लाईटचा इश्यू झालाय तो सॉल्व्ह करतायत.
नाईन्टी
मस्ती चालू आहे बघ तिघांची
मस्ती चालू आहे.
गंधा.
टेन्शन आलंय.
मस्त.
मी राहूला मिठी मारली, राहूने मला मिठी मारली तर
तिघ भाऊ भेटलेत एकत्र.
अच्छा अच्छा.
मग इथे सगळ्यांना
अरे बापरे, काय झालं?
मस्त एकदम.
सो इथे खूप
मस्त.
हळूहळू पडाल.
मस्ती आली आमची, फुल एन्जॉय.
डेकोरेशन हे डेकोरेशन वर जा.
डेकोरेशन वर झालं.
हे इकडे इकडे खेळा या साईडला.
चला
हळूहळू काम
मला बसवलंय खेळायला आणि हे वेगळं खेळताय.
हा, आणि हे यांचंच खेळतायत.
ए मी का
पडाल हा.
चल चल, उनो
काकूंना का
आणि काम पुष्कळ
उनो उनो
बसवलंय इथे?
संपतच नाहीयेत.
उनो.
हा,
डेकोरेशन आहे तिकडे धक्का लागेल.
काम संपतच नाहीयेत.
कामं संपत नाहीये.
प्रसाद आणायचा आहे, हार आणायचा आहे.
राणी एक फेरी बाहेर करायची आहे ना अजून?
मला दोन, मला दोन, मला दोन.
चालेल ना, तुम्ही दोघी जा आता.
मला लटकतात, मला सगळे लटकतात.
अरे खेळा तरी काहीतरी. अरे हा, आज क्लास आहे ना गौरीश, तुझा क्लास आहे ना?
हो म्हणतो ग.
आज दांडी, आज दांडी,
मग काय,
का आज दांडी कशाबद्दल?
आज दांडी.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
राहुल.
One two hundred.
हा,
One two three four five
so आता मी इथे जरा फोन बघतोय, माईक मी तो ठीक करतो.
O.
नाही होते का हे?
हो रे, काय ते आता दुसरी माळ लावून बघते.
काय झालंय काय? पण ट्रिप झाली का?
ती डीम लागते ती माळ.
डीम लागते.
हा डीम झाले.
पण दोन्ही सेम आहेत ना या?
सेम आहे, ती लावताना व्यवस्थित होती. जावा पटापट एक मिनिट.
एक गुड न्यूज आहे, मी सेकंड रँक आलोय तरी सिंगिंग मध्ये.
द्यायचंय ना.
क्या बात है, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. आणि एक एक फॉर्च्युनेट आहे, मी मी कला विकास मध्ये पार्टिसिपेट झालं.
फॉर्च्युनेट पार्टिसिपेट झाले. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
राणी मावशी आपण जाऊ.
या बॅटने, टेबल टेनिसच्या बॅटने क्रिकेट खेळताय.
टेबल टेनिसच्या
ए, राहुल राणा.
टेबल टेनिसच्या बॅटने क्रिकेट खेळतात.
कारण
ए ते डेकोरेशनच्या इथे लागेल काहीतरी उगाच.
आणि वरती फॅन चालू आहे बाळांनो.
वरती फॅन पण सुरू आहे.
तुम्ही असं खाली खाली खेळा.
खाली खाली खेळ, खालून मार.
हा, Very good.
हा, खालून मार.
हा, नम्रता आली की नम्रता.
बोल मग, बोल.
थांबा, मला बाहेर होऊ दे.
तर मी चहा ठेवायला घेतलाय. मगाशी तुम्ही बघितलं अंकिता ठेवणार का नम्रता ठेवणार, पण आता पहिला चहा अंकिता ठेवते कारण नम्रता वहिनी बाहेर गेली आहे आणि नम्रता वहिनी आल्यावरती परत तिच्यातर्फे सुद्धा चहा पिणार होता मी. पण मी आता येस
येस, दोनदा चहा. आणि हा माझा मामा अरुण मामा, ह्याच्या घरी गणपती असतात आणि आम्ही सगळे येऊन सेलिब्रेट करतो.
हा हा हा
बाबा आले.
आणि अंकिताने मस्त इथे चहा ठेवलाय आता.
येस, आलं घालून चहा करणार आहे.
फोटो काढायचा ना.
अरे नको बाळा, आपण काढू नंतर.
हा, आता मस्त दिसतंय लाईट्स मस्त.
छान दिसणार.
काय आणलंय बघू?
एकशे चाळीस, एकशे चाळीस.
हे बघ, हे असं ना हातात घालायचं आणि असं सुख करता
हा, हे मस्त आहे.
ए राहू, मला पण हा.
दुःख हरता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी किती छान,
हा, हे चांगलं आहे मग, डान्ससाठी ऑप्शन आहे हा.
मस्त मस्त.
कारण आपण पुस्तक हातात घेतो.
हो, मस्त आहे. आरती. आणि आता संध्याकाळची आरती सुरू होतीये हरतालिकांची.
चला
असंच पाहिजे रे.
आणि अं, सकाळी ती शूट नाही करता आली, सो आत्ता शूट करूया आपण.
आरती ओवाळीते ज्ञान दीप करीते ताप पंचाग्नी साधने धरिते ज्ञान दीप करीते देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके जय देवी हरतालिके.
भवे ओवाळी नमः नमः त्वमेव माता पिता त्वमेव.
आणि बाकी आता सगळे आवरतायत, कारण आता गणपती बाप्पा आणायचे आहेत. अं, अर्धा अर्धा तासात आम्ही आता निघू आणि गणपती बाप्पाला.
हो, गणपती बाप्पा मोरया.
आता पुन्हा सगळे नव्याने फ्रेश होऊन बाप्पाला आम्ही घ्यायला जाणार आहोत सगळेजण.
आणि गंधर्वने इथे सुंदर गणपती बनवले आहेत क्ले पासून, तुम्ही बघू शकता.
सोडली, छान वाटते.
आणि आज डिनरला आहे व्हेज बिर्याणी, त्याची इथे सगळी तयारी सुरू आहे.
पनीर पण आहे, पनीर पनीर व्हेज.
पनीर बिर्याणी. आणि आम्ही आता जातोय अ, गणपती बाप्पांना आणायला. आणि पहिले आलो होतो आम्ही अ, मोठ्या मावशीकडे. अ, त्यांच्याकडे पाच दिवस गणपती असतात. आणि आता गणपती आणले, गणपती बाप्पांना आणलेलं आहे. डेकोरेशन केलंय त्यांनी मस्त.
खाली आहे ना?
हा माझा मावस भाऊ अ, श्रीकार. आणि आता आम्ही चाललो आमच्या मामाचे गणपती बाप्पा आणायला.
हा कळलं, असा खालतून वर.
सगळं घ्या, मेन तर पाठ बाप्पाचा.
चलो.
मोरया.
मोरया.
मंगल.
हा ओंकार दादा, आम्ही या मावशीकडे होम टूर केली होती. कुठे गेली मावशी? मावशीकडे होम टूर केली होती जेव्हा अंकिताच्या बहिणीचं लग्न होतं. अंकिताचं माहेर याच बिल्डिंगमध्ये आहे जिथे माझी मोठी मावशी राहते. आणि तेव्हा हे दोघं भाऊ माझे नव्हते घरी. हा ओंकार दादा कुठे तेव्हा का?
आपण तेव्हा भेटलो होतो वाटतं, पण हां, तेव्हा आपण भेटलो होतो.
अच्छा,
पण त्यानंतर आपण आज तुम्हाला भेटायचं योग आला सगळ्यांना.
हां,
तर मी एवढं सांगेन की चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप शुभेच्छा गणेशोत्सवाच्या सगळ्यांना.
क्या बात है, thank you so much. Yes yes yes, सगळ्यांना शुभेच्छा. आणि हा श्रीकांत, तो पण नव्हता मागच्या वेळेस.
हॅलो. नाही, नव्हतो नव्हतो.
आले का बाप्पा?
येत आहेत.
येत आहेत.
बाप्पा आणतात आता. बॅग. आलो रे, आलो. गणपती मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
तू सरक दादा, तू पण इथे, म्हणजे मला तुम्हाला तिघांनाही एकत्र वाढता येईल. अशा प्रकारे बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आता उद्या सकाळी पहाटे प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि आता आम्ही सगळेजण डिनरला बसणार आहोत. मस्त आजचा दिवस एन्जॉय केला आहे. डिनरला सुद्धा आता आम्ही मस्त सलाड आणि बिर्याणीचा बेत केलेला आहे. आज हा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.